वाल्मिक कराड संपल्यात जमा, कालचे दणके DM la संपवतील. बाकींपेक्षा संभाजीराजेंचा इम्पॅक्ट जास्त होईल. थेट डीएमचे नाव आणि वाल्मिक कराड उघडा पाडला. डीएमने कितीही जवळचा म्हणण्यापेक्षा वाल्मिक कराड तुझ्यामुळे मी अडकतोय, सरेंडर कर असं म्हणणं अपेक्षित होतं. धस, क्षीरसागर, संभाजीराजे बीड गाजवलं आणि बीडची दहशत समोर आणली. पत्रकाराने विचारलेला प्रश्न पंकजा मुंडेंना जड गेला, तर बीड मोर्चात सहभागी का झाल्या नाही हा प्रश्न सुद्धा आता जड जातोय का? नेमकं घडलंय का? काल बीडमध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरणी विराट असा मोर्चा झाला. या मोर्चामध्ये सत्ताधाऱ्यांसह विरोधक सुद्धा सामील झालेले होते. मुळात हा घरचा आहेर हा सत्ताधाऱ्या पक्षांना होता. 19 दिवस उलटले पण आरोपी सापडत नाही. इतकी आपली कायदा आणि सुव्यवस्था कमकुवत आहे हे आजच महाराष्ट्र राज्याला कळाले असावे. भले भले धड एखादा दाऊद इब्राहिम किंवा विजय माल्यासारखा नेता तरी पकडायला लावलेला नव्हता. मुद्दामहून मी नेता हा उल्लेख करते, कारण राजकीय वरदहस्त ज्या गुंडांना असतो ते नेत्यांपेक्षा कमी सुद्धा नसतात. आता कालचंच घ्या ना, जवळपास जितेंद्र आव्हाड, छत्रपती संभाजीराजे, प्रकाश सोळंके, संदीप क्षीरसागर, सुरेश धस, सक्षणा सलगर यांच्यासारखे बडे बडे नेते त्या ठिकाणी आलेले होते. सर्वजण एकच म्हणत होते, वाल्मिक कराडला उचला. आता आमदार, खासदार, मंत्री सगळे ताकद लावतात पण आरोपी सापडत नाहीये. आणि आरोपी कोण तर डीएमच्या अतिशय जवळचा. म्हणजे या आमदार आणि खासदारांपेक्षा डीएमची ताकद नक्कीच जास्त आहे हे यावरून दिसून येत आहे. कारण कस तर सर्वच जण लावतात पण अजूनही वाल्मिक कराड हाताशी लागत नाहीये. आणि कुणामुळे तर डीएम मुळे लागत नाही असा आरोप होतोय. संभाजीराजेंनी तर थेट धनंजय मुंडेंना डिवचलाय, त्यांना मंत्रिमंडळात ठेवू नका, त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा घ्या अशी थेट जी आहे ती मागणी संभाजीराजेंनी केलेली आहे. दरम्यान आत्ताच्या घडीला मुंडेंचा राजीनामा घेतला जाऊ शकतो अशाही बातम्या समोर येत आहेत. परंतु ज्या राष्ट्रवादी काँग्रेसला फोडून अजित पवार बाहेर पडले त्या राष्ट्रवादी काँग्रेसची एक थीम कायमच राहिली. जसं की शरद पवार म्हटले की धनंजय मुंडे लायकी नसणारा माणूस आहे, कोणकोणत्या प्रकरणातून मी त्यांना बाहेर काढलं हे माझं मलाच माहिती. म्हणजे थोडक्यात काय तर राष्ट्रवादीमध्ये असणारे नेते जर वेगवेगळ्या प्रकरणांमध्ये अडकले असतील तर त्यांचे नेते त्यांना बाहेर काढतात. आता शरद पवारांच्या पावलावर पाऊल टाकूनच अजित पवार पुढे आलेत. त्यामुळे अजित पवार सुद्धा त्यांच्या मंत्रिमंडळातील काही नेत्यांच्या हात जर दगडाखाली गेले असतील तर ते सुद्धा त्यांना त्या प्रकरणातून बाहेर काढू शकतात. आताच निवडणुकांच्या तोंडावरती अजित पवारांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता की कोण माझ्या जवळचा नेता होता ज्याच्या जवळच्या कार्यकर्त्याला मी मोक्का लावण्यापासून वाचवलं. म्हणजे थोडक्यात हे कार्यकर्त्याला वाचू शकतात तर हे तर मंत्री आहेत. आणि त्यामुळे अजित पवारांची जोपर्यंत धनंजय मुंडेंना ताकद आहे तोपर्यंत तरी वाल्मिक कराड हाताशी लागत नाही अशाही चर्चा सुरू झाल्या. काही दिवसांपूर्वीच बीडच्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख अपहरण करून त्यांची हत्या झाली आणि त्यानंतर बरीचशी नावं समोर आली. आता धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याच्या मागणीवर राष्ट्रवादी अजित पवार गटातून पहिली प्रतिक्रिया आली आहे. मंत्री हसन मुश्रीफ यांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याच्या मागणीवर प्रतिक्रिया दिली आहे. राज्याला सक्षम मुख्यमंत्री, गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस मिळालेत. राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही, धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्याचा प्रश्न नाही असं हसन मुश्रीफ यांनी म्हटलंय. दरम्यान जे घडायचं तेच यावेळीही घडलेलं आहे. संजय राठोड ज्यांच्यावर यांनी आरोप केलेले होते त्यांनाही मंत्रिमंडळात स्थान दिलं होतं. त्यामुळे कितीही आरोप प्रत्यारोप झाले तरी सुद्धा नो मॅटर, मॅटर करते ती फक्त आणि फक्त सत्ता. आता संभाजीराजे यांनी म्हटलंय की जर बीडचं पालकमंत्रीपद तुम्ही धनंजय मुंडेंना देणार असाल तर मी आजच सांगतो की या बीडचं पालकत्व छत्रपती संभाजीराजे घराणं घेईल. बाकी कुठल्याही नेत्यांचं सोडा, पण संभाजीराजेंच्या कुठल्याही मुद्द्याचा जो आहे तो इम्पॅक्ट हा 100% पडतो आणि त्यामुळे याही ठिकाणी तो इम्पॅक्ट पडणार हे सुद्धा दिसून येत आहे. काल संदीप क्षीरसागर यांचा सुद्धा रौद्र अवतार पाहायला मिळाला. सीएम साहेबांच्या जवळचे अभिमन्यू पवार यांना मी जेव्हा ही घटना सांगितली तेव्हा त्यांनी सभागृहात साथ दिली. हा जातीपातीचा विषय नाही, सुरुवातीला म्हटलेलं राजकारण आणणार नाही, या सर्वांना साथ दिली. मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे बोलले, दोषी कोणी असेल तर त्याला सोडणार नाही असं संदीप क्षीरसागर यांनी म्हटलं. अभिमन्यू पवार यांना मी बोललो होतो, लोकांमध्ये रोष आहे, हा जातीपातीचा मोर्चा नाही. हिंदू, मुस्लिम, बौद्ध 18 पगड जातीचे लोक आपल्या घरचा माणूस गेला त्याला न्याय देण्यासाठी म्हणून जमलेत. एसपींची बदली झाली, 2 नंबरचे धंदे बंद झाले, पण वाल्मिक कराडला अजून अटक झाली नाही. खंडणीमुळे कनेक्शन 302 लागतं, 19 दिवस होऊनही त्याला अटक झालेली नाहीये. याकडे संदीप क्षीरसागर यांनी लक्ष वेधलं. मी मतदारसंघाचा दौरा केला तेव्हा लोकांकडून मागणी आली, वाल्मिक कराडला धनंजय मुंडेंचं संरक्षण आहे, हा खटला चालेपर्यंत धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिले पाहिजे अशी मागणी संदीप क्षीरसागर यांनी केलेली दिसून आली. तर सुरेश धस यांनी पंकजा मुंडेंना डिवचलं, पंकुताई असा उल्लेख करत तुम्ही आज का आलेल्या नाहीयत, तुमच्याच जिल्ह्यातील हा सरपंच होता ना, शिवाय भाजप या पक्षाचाच होता ना, मग एवढं सगळं असूनही पंकुताई तुम्ही का आल्या नाही? पत्रकारांनी एक प्रश्नामध्ये तुमचं नाव काय घेतलं तर तुम्हाला ते जड गेलं. या सगळ्या प्रकरणात माझं कुणीही नाव घेतलेलं नाहीये, तुम्ही प्रश्न चुकीचा करता असं तुम्ही म्हणालात. पण आता जाऊन ज्यावेळी तुमच्या जिल्ह्याचा विषय आहे आणि तुम्ही मंत्री आहात, शिवाय विधान परिषदेचे आमदार आहात आणि तुम्ही या विषयावर बोलत नाही, मग जर तुमचं नाव या प्रकरणामध्ये घेतलं जातंय तर तुम्हाला एवढं जड का जावं, अशा देखील चर्चा आणि आरोप जे आहेत ते आता पंकजा मुंडेंवरती होताना दिसतात. या पलीकडे जाऊन सुद्धा सुरेश धस यांनी बरेचसे विषय जे आहेत ते लावून धरलेले दिसून येतात आणि या सगळ्या गोष्टी एकच सांगतात की डीएम आता पुरते संपू शकतात आणि डीएम यांनी या प्रकरणातून स्वतःला बाहेर जरी काढलं तरी डागलेली इमेज पुन्हा काही जरी झाली तरी नीट होऊ शकत नाही, कारण संपूर्ण बीड आता डीएम यांच्या विरोधामध्ये उभं राहिलेलं आहे.
वाल्मिक कराड हा मुख्य सूत्रधार जरी असेल तरी त्याचा वरदहस्त हा डीएमच आहे असा देखील आरोप होतोय. या सगळ्या घटनांकडे तुम्ही नेमकी कसं पाहताय? तुम्हाला काय वाटतंय? आता जवळपास 20 दिवस उलटलेत, वाल्मिक कराड अजूनही हाताशी आला नाहीये. कालचा बीडचा मोर्चा होण्या अगोदरच वाल्मिक कराडने सरेंडर करायला हवं होतं, मात्र तो सरेंडर करत नाहीये. याचा अर्थ अजून थोडा वेळ थांब म्हणून सांगण्यासाठी त्याला कोणीतरी इन्फॉर्मेशन पोहोचवतंय का आणि त्यामध्ये डीएमच आहेत का? असे अनेक प्रश्न अनुत्तरित राहतात. याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.